नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक नवीन उपक्रम चालू केला आहे आजपासून. जी फायनलची बैलगाडी मालक आहेत, सर्व बैलगाडी मालकांच्या मुलाखती कधी होत नाही, त्यामुळं जे दुसऱ्या नंबरचे, तिसऱ्या नंबरचे, चौथ्या नंबरचे ते बैल कायम अंधारातच राहतात. तर आपण सर्वांची मुलाखत आजपासून घेणार आहोत. तर दादा, नाव काय ह्याचं?
वायव.
वायव. कुठला आहे बैल एक्झॅक्टली, कसं काय?
हा शोएब मुजावर सातारा आणि मारुती पाटील माझगाव. आणि संदीप लासुर्णे यांचा वायव आहे.
हां. आज कितवा नंबर केला?
3 नंबर केला.
3 नंबर केला. आज कुणासोबत होता, कसं काय?
सचिन पैलवान एकसळ यांच्या हरण्याबरोबर.
बर बर बर. सुंदररित्या जोडी पळाली. काय आज अपेक्षा होती का आज बाबा फायनलला राहील असं वगैरे असं काय?
त्याला तसं कसं होतं, आधी होता जवळेकराचा हरण्या, म्हणजे हरण्या जवळेकरांचा हरण्या त्याबरोबर पायरा होता.
बर.
पण बैलाची गाडी सुटून गेली आणि त्याला लागलं पायाला, त्यामुळं अड्ड्यात ह्यो पायरा झाला आणि गाडीनं 3 नंबर केला.
म्हणजे राजू शेठ जवळेकर जे आहे त्यांच्या हरण्यासोबत पळणार होता.
जवळेकरांचा हरण्यासोबत
बर बर. आज कुणासोबत होता पायऱ्या, कसे?
त्यांच्यासोबत होता, पण गाडी आमची सुटून गेली आणि त्या बैलाला लागलं, त्यामुळं हरण्याबरोबर पायरा झाला.
बर. हरण्या कुठला होता त्यासोबत?
सचिन पैलवान एकसळ. आणि नाव काय हो त्यांचं?
बर बर.
पांडुरंग शेलार एकसळ यांचा हरण्यासोबत अड्ड्याचाच पायरा झाला आणि गाडीनं 3 नंबर केला.
काय आनंद काय आज?
आनंद भरपूर आहे.
वय किती आहे आता, कसं काय?
आता आदत आहे, आदत तरी एक 25 एक महिन्याचा असेल.
आदत आहे. बर बर. दोन्ही खांदी पळतो?
दोन्ही खांदी. गट पाहिला डावीनं, सेमी काढला उजवीनं, परत फायनलला पाहिला डावीनं.
बर बर. चालतंय दादा, असंच आपला वायू संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करत राहील अशी इच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो, आजच्या मैदानाचा 7व्या नंबरचा मानकरी ठरलाय बादल आणि गौतम यांचा नखरे. तर बादल बद्दल काय सांगाल दादा, कुठला आहे बैल एक्झॅक्टली, कसं काय?
बादल हा बैल आपल्या धनंजय मामा कोरेगाव इथं असतो.
बर
हा बैल भाऊसाहेब मधने सातारपूर यांच्या नावानं पळतो.
तुमच्या नावानं
बर.
बादल करंजे कोरेगावच्या नावानं पळतो.
तरी बादलचे कुठे कुठे मैदान झालेत, काय कसं काय?
बादल आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बादल आता क्वचित एका दुसरं मैदान मार खातोय, बाकी सगळ्या मैदानाला राहतोय तो. पण आपण कधी मुलाखत कुठल्या चॅनलला अजून आतापर्यंत दिलेली नाहीये, कधीच दिली नाही. आपल्या म्हणलो पण नाही, आपण मुलाखत घ्या नाही, घेतली नाही, पण आपण दिली पण नाहीये किंवा आपण स्वतःहून बोलावलं पण नाही किंवा
दिली नाही का घेतली नाही? हा.
फोर्स पण केला काय कोणाला?
आपले फोर्स पण केला नाही की बाबा आमचा बैल दाखवा.
बर बर
स्वतःहून आलेले कधी त्यांना आपण छोटी बाईक दिली असं काय नाही.
बर बर बर. म्हणजे कोण कोण आलाय मध्ये वगैरे दाखवला गेला?
हा, कोण कोण आलंय मध्ये फक्त आपण कधी राहिल्यावर एक दोन नंबर पण केलं तर आपण पण कधी मुलाखत दिली नाही, स्वतःहून पण कधी दिली नाही, मालकाने पण.
बर. बादल बद्दलच काय सांगाल, कुठून घेतलेला वगैरे काय?
बादल हा बैल आम्ही ह्याच्यातनं आम्ही पिसा करवलीतनं घेतला होता.
बर
आदत होता, छोटा बच्चा होता तेव्हा घेतला होता. आपल्या सगळ्या पोरांनी लहानाचा मोठा केला त्याला.
बर.
आणि आजचं नियोजन कसं झालं बायांच्या बैलासोबत, नकऱ्यासोबत कसं नियोजन?
नाही भैयांना आम्ही फोन केला काल.
बर
भैयांनी आपल्याला एका शब्दावर वासरू दिला. आपण पाहायचंच होतं आपल्याला, लय दिवस म्हणत होतं, त्यांना मागितलं, त्यांनी एका शब्दात काही न बोलता एका दिवसात आपलं तिथं ड्रायव्हरने नियोजन करून पोरांनी सगळे नियोजन करून आपलं केलं.
बर. आणि पहिल्यांदा जोडी पाहिली ही मला वाटते, पहिल्यांदा जोडी पाहिली.
आणि हो, पहिल्यांदाच जोडी पहिले, आज पहिल्यांदाच पहिले.
बादलची कुठं कुठं मैदान झालेत कसं काय?
बादल आता नाही म्हणलं तर हे बादलचं इथलं चौथं पाचवं मैदान असेल कोरेगावचं. या 1-2 महिन्यात त्याचे एक 6-7 मैदान झालेले आहेत.
बर
एक 30 दिवसात, 30, 35, 40 दिवसात झाले, 5-6 मैदान झालेले आहेत.
बर. बैल अंधारात काय आहे? म्हणजे असं
बैल आदत मध्येच बैल
बैल आता तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आम्ही तुम्हाला सांगतो आतापर्यंत एवढं बैल पळालाय नाही.
म्हणजे काय अडचणी बाबा, पायरे वगैरे काय कसं काय?
आपण पैरे मागितलेले आमचं त्या लेवलचं आहे, आम्ही ते बैल मागितले, पण आपल्याला बैल कधी दिले नाही किंवा नंतर देतो, आज देतो, उद्या देतो केलेलं आहे.
म्हणजे टाळाटाळ झाली एक प्रकार.
पण आपली त्यांची हा टाळ, पण आपण त्यांची बैल गटात सीमित आणि फायनलला उडवलेली.
बर बर.
आदत घेऊन ती पण गयात गयात आदत घेऊन
एवढं काय ना, आपण आदत घेऊन काय असं नाही की आपण टॉपचा पायरा कुठला केला. आतापर्यंत आमचे पैरे ते सगळे लहानच आहेत, असे कोण नाही, आमच्यासारखे गरीब मालकच आहेत, त्यांचेच पैरे आहेत, असं कुठलाच मोठा नाही.
आणि त्यांच्यापासून एक रुपया देत नाही. आमचा बैल चौथा.
आणि आपण कधीच वायदे कोणाची घेत नाही आणि कोणाला वायदे दिली नाहीये, कोणाकडनं घेत नाही.
महत्वाचे आम्ही वायदी कोणाची घेत नाही. आम्ही दिली सगळ्याला, पण आम्ही घेत नाही कोणाची.
आम्ही सगळ्यांनी दिली, पण आपण कोणाकडनं घेतलेली पण नाही
किती दिले वैदी?
वायदे. आता आता तुम्हाला माहितीच वायदे काय मागतात काय नाही, त्यामुळे त्याचं
असं बैल आहे असं.
पण आता काय वायदे कोणाला आम्ही देत, आम्ही आदत देऊन गयात पळतो, पण वायदे कोणाला
काय नाही, वायदे कोणाला देत नाही. कारण की
आणि आम्ही
देत
एखाद्याचं गरीबाचं पळत असलं की
घेत पण नाही वायदी.
बर, 100% देत.
आपण त्याला काय न करता फक्त त्याच्यात तो ये, आमचा आम्ही येतो, पावती कधी ते पण टाकतात, कधी आम्ही पण टाकतो.
बर.
असं काय नाही की आदत आहे म्हणून ते आम्ही पण टाकतो, असं काय नाही.
आता गौतम यांचा नखरा नाहीये सध्या, गेलाय तो, तर त्या बैलाबद्दल काय सांगाल, कसा आहे बैल म्हणजे काय?
नाही, भैयांचा नकरा चांगला, तो रोहित पण एक नंबर केला होता.
बर.
रोहित पण चांगला पळतोय तो, पण आज पण राहिला.
आज पण सीमेला जबरदस्त स्पीड लावलं या गाडीने म्हणजे.
हो, सेमीला लहान नव्हता,
तिसरा ताव होता सेमीला.
हा.
तिसरा ताव होता. पहिल्यांदा आपलं जरा झालं 19-20 मध्ये.
बर बर. म्हणजे परत गाडी नोंदवलेली. हा.
हा, परत गाडी नोंदवलेली आणि चांगले गटाला पण चांगली पळली, अंतरानं सेमीला पण पळली.
जवळपास सेमीला नाही म्हटलं तर छकड्याचं अंतर होतं बाकीच्या त्या त्या गाड्यांमध्ये.
हो, एक छकड्यात अंतर, एक छकड्यात अंतर होत.
बर. अजून काय म्हणजे बादल त्या कुणासोबत पळवायची इच्छा आहे, कसं काय? म्हणजे बऱ्याचशा इच्छा असतात बैलगाडी मालकांच्या वगैरे.
अशी काय इच्छा नाही आपला, इच्छा असते आपली कोणच नाही, अशी इच्छा नाही. आता कसं आहे, एखाद्याचं नाव घेतलं की बाबा इच्छा नाही,
इच्छा मेले असं म्हणू नका हो.
नाही,
इच्छा मेलेली नाही आहेत असं नाही.
<laughs>
आता आपल्या बैलाचं पळ बघून पैरे दिलं बा, आमची अशी इच्छा नाही की टॉपवाल्याने द्या असं, पण ज्याचं पळतंय
पहिरे तर दिले तर पाहिजेत ना माणसं.
बर.
बाबा कमीत कमी नंबरात आता पळतंय. आम्हाला फक्त आता एकच कमी की 1-2 नंबरातला बैल जर भेटला आम्हाला तर आम्ही कुणाची पण गाडी मारू शकतो. आता या कंडिशनला आपलं बैल आहे, उजवीनं बैल
बैल उजवीनं ठाम आहे, पब्लिक वर नाही, एकच खांदे आहे बैल.
जर सातवा नंबर येऊ दे, पण गुलाल किती महत्वाचा असतो सर्वसामान्य बैलगाडी मालकांना, काय सांग?
नाही सातवाचं पण त्याचं नाहीये काय सातवा आपलं आदत बच्चा अख्ख्या अख्ख्या फाटीमध्ये अख्ख्या मैदानात त्याच्या एवढा आदत कोणताच नव्हता.
आम्हाला शेवटी आनंद आहेच.
बर बर.
खूप लहान होता आदत, पण आदत चांगला त्याच्या मान चांगला आदत पळाला आणि तो पण चांगला आदतला घेऊन पळाला,
पण आदत जास्त पळाला आतापर्यंत बैल आदतला देऊन चांगला पळतो.
चांगला
म्हणजे त्याला सवय आहे की एक प्रकारे बाबा समोरचा बैल त्याला म्हणजे
हा
त्याच्यावर पळणार असला बैल ती चांगला
एवढा अनुभव नसला तरी तो चांगला
हा
तो घेऊन जाणार काय असं
पळतो म्हणजे.
तो घेऊन जाणार.
काय नाही.
आतापर्यंत एक नंबरातला म्हणजे असा चौसा ही अशी बैल भेटलीच नाही त्याला.
अशी अशी खूप वासरं आहेत.
दुसरे आणि आदत मध्येच पळाला ह्यो बैल.
बर बर, चालतंय.
चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी आणि असाच गुलालात बादल. आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरलाय कोरेगावचा शिवा बघा. आणि सोबत कोण पडला?
कोडोलीचा चित्तर.
कोडोलीचं चित्तर, सूरज काटे यांचं चित्तर.
कोडोलीचा चित्तर. तर दादा नमस्कार. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? 2 नंबरचा मानकरी ठरलाय, पण गुलाल महत्वाचा असतोय, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल महत्वाचा असतो.
बर.
वासरू आज छान पळलं, सुंदर पळालं आणि चित्तर पण खूप सुंदर पळाला. गाडी कडे होती, एक नंबर तासावर गाडी होती, कडेने पळून 2 नंबर केला.
बर.
तसा सामनाच निकाल आहे, व्यवस्थित निकाल बघितलं तर बैलाचा पण पाय पुढे दिसतोय, पण काही हरकत नाही.
बर.
आम्ही दिलेल्या नंबरमध्ये खुश आहे, खूप खुश आहे.
बैल कुठला एक्झॅक्टली आणि कुठून घेतलेलं त्याला, म्हणजे कसं काय?
हा आदत किंग कोरेगावचा शिवाय.
बर.
हा,
आणि कुठल्या नावाने गाडी पळाली कसं काय आज?
आमच्या कन्येच्या नावाने, कुमारी अनया योगेश बर्गे, हॉटेल महेंद्र एक्झिक्युटिव्ह या नावाने गाडी पळाली.
बर. <coughs> दादा, कशा पद्धतीने नियोजन गट, सेमी आणि फायनलचं आजचं कसं झालं काय? म्हणजे किती वेळ तासाला वगैरे गाडी लागलेली कसं काय?
पहिल्याच गटात आम्ही आदतच्या पहिल्याच गटात पळालो. गाडी मला वाटतं आपली किती नंबर, 2 नंबर तासावर गाडी लागलेली.
दुसऱ्या गटात 2 नंबर तासात.
गाडी चांगली पळाली आणि वासरू गटापेक्षा सेमीला जास्त पळतो.
बर. तरी
सेमीला 4 नंबर,
6 नंबर, 6 नंबर तासावर.
6 नंबर नाही, किती 2 नंबर सेमीत 4 नंबर फाटीवर गाडी
4 नंबर तासावरती, 4 नंबर तासावरती
बर.
वासरू पळाली.
आजचं कसं नियोजन, म्हणजे चित्तर सोबत पळवायचं, पहिल्यांदा जोडी पाहिली का कसं काय?
पहिल्यांदाच ते आमचे मित्र होते, खूप दिवस झालं चाललेलं, ते आज योग जुळून आला.
पहिल्यांदा जोडी बर. शंभू म्हणजे आतापर्यंत किती मैदान झाले?
शिवा शिवा आतापर्यंत त्याची 13-14 फायनल झाले.
शिवाची किती मैदान झालेत कसं काय? बर.
हा, त्याचे फायनल एकंब्यात एक झाले, जवळीचं 1 नंबरचं फायनल झाले, तिथं हिंदू हृदय सम्राट केसरी झालं, तिथं 2 नंबर केलेला.
कुठे कुठे झालेत काय? बर. बर.
पुन्हा आमदार केसरी झाले, त्यात गाडी फायनलला राहिली.
बर बर.
दरबार.
दरबार केसरी झाली आता ते रुद्र आणि शिवानं, तिथं 3 नंबर केला आपण.
म्हणजे बरीचशी मैदान आता सध्या गाजवतोय.
हो, बरीचशीच मैदान. हा, आतून बाहेरून वासरू दोन्ही दोन्ही खाली.
ड्रायव्हर वगैरे कोण होता आज गाडीवर?
आपला करण ड्रायव्हर, फिक्स
ड्रायव्हर.
करण ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे आमचा.
नमस्कार दादा.
नमस्कार,
आपला परिचय द्या पहिला.
मी करण ड्रायव्हर सुचतो.
बर. कशा पद्धतीने शिवा आणि चित्तरची जोडी कशा पद्धतीने पाहिली आज, काय सांगाल?
नाही, वासरू जर ठाम पळतोय, वासराला जेवढा स्पीडचा बैल लागेल, म्हणजे आतापर्यंत जेवढी मी मैदान गाडी आणली, म्हणजे फिक्सच गाडी आणतो, आतापर्यंत कुठल्याच बैलाला ताप दिला नाही का, कुठला पण बैल घातला तरी वासरू कमी पडला कुठल्याच बैलाला.
बर. बर. आज फायनलला सगळे अनुभवी ड्रायव्हर होते बाकीचे, आपण बघितलंच.
हो
अनुभवी बैल आपण म्हणतो, पण ड्रायव्हर पण अनुभवी होते.
हो,
तर काय म्हणजे मनामध्ये काय चाललेलं वगैरे असं काय?
नाही काय, मला वासरा विश्वास होता, कारण वासरा जेवढी गाडी चिकटल ना एवढा फोन जास्तच पोहतो, त्यामुळे मला गॅरंटी होती.
बर. बर.
मी कडेला होतो तरी गॅरंटी होती की आज मी 1-2 करणार का तर 100% करणार.
हा. बर.
आणि मला कुठली पण कडा आली तरी ती वासराची गाडी हाना बसलो ना, कोण पण लागू द्या मला, गटाला लागू द्या, सीमेला लागू द्या, फायनल लागू द्या, मी नाही टेन्शन घेत. तो एकटा तर एकटा गाडी ओढून लागू.
दादा काय सांगाल ड्रायव्हरच्या कॉन्फिडन्स बद्दल काय सांगाल काय म्हणजे?
ड्रायव्हर तर आमचा फिक्सच आहे, कारण म्हणजे आमचा ड्रायव्हर नसून घरातला माणूस.
हा. बर.
वासरू म्हटलं की ते दुसरा ड्रायव्हर करण नसला तरी आम्ही गाडीत नेतच नाही त्या मैदानाला.
बर.
करण ड्रायव्हर फिक्स आमचा ड्रायव्हर, काय विषय.
बैलाचं म्हणजे कुठून घेतलेलं बैल कसं काय?
बैल
शिवाला
हा भाड्यातून घेतलेला आपण 5
बाडळ्यातून घेतला.
भाड्यातून घेतले.
महिन्याचा असताना.
बर. 5 महिन्याचं असताना म्हणजे त्याला व्यसन पण नसणार आहे त्यावेळेस.
व्यसन पण काहीच नव्हतं त्याला.
पण अशा म्हणजे विश्वास कसा काय दाखवला त्या बैलावर की बाबा काय पारख काय केलेली त्याची कसं काय?
पारख केली म्हणजे त्याच्याकडं त्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते दिसलं.
बर.
आणि आमचा मोठे बंधू ते पहिल्यापासून त्याला त्या गोष्टीची आवड होती, त्यामुळं त्यांना तो अनुभव पण होता आणि त्यांच्या त्या गोष्टीची आवड असल्यामुळं त्यांनी ते करून दाखवलं.
बर. बर. दादा कसं काय ह्याच्यासोबत शिवासोबत आता किती बैल आहेत काय दावणीला वगैरे कसे?
दावणीला अजून निशाण म्हणून आहे.
बर बर.
निशाण म्हणून आता तो 10-11 महिन्याचा खोंड आहे.
बर.
तो पण म्हणजे चांगला, म्हणजे चांगले आता सुरुवात आहे, शिकवायचं चालू आहे, त्याला ट्रेनिंग चालू आहे. तो कमी कमी अजून एक 5-6 महिन्यानं मैदानात होईल चालू.
शिवाला कधी घेतला म्हटलं तुम्ही?
शिवाला आपण 5 महिन्यात असताना घेतला.
5 महिन्याचं असताना.
हा, 5 महिन्यात घेतला आपण त्याला पहिल्यांदा पहिलंच मैदान 10व्या 11व्या महिन्याचं पहिलं मैदान केलं आपण त्याचं.
बर. म्हणजे आदतमध्ये असतानाच पहिल्यांदाच मैदान.
आदत मध्ये आज हा म्हणजे अजून बऱ्याच बिनजोड पण बऱ्याच केले त्यानं.
बऱ्याच बिनजोड केलं
म्हणजे मुंबईला पण बैल चांगला
नाही नाही, मुंबई नाही, आपल्याच भागात.
नाही नाही नाही, मग आपल्या इथंच, आपल्या
आपल्या इथं
आपल्या इथेच.
इथं
पावसाळ्याला इथे.
बर बर.
पावसाळ्यात.
मुंबईला का नाही पळवत कसं काय? काय म्हणजे काय?
नाही अजून, नाही अजून आज वासरा
नाही अजून आदत वासरू आहे ना आपलं, बच्चा आहे
बर बर बर.
बच्चे अजून.
अजून. हा, आम्ही ह्या क्षेत्रात नवीनच आहे, त्यामुळे काय
बच्चा आहे अजून. बर बर. आणि नवीन असून पण अनुभव महत्वाचा असतो दादा.
हो हो
अनुभव का महत्वाचा असतो काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे हा.
अनुभव महत्वाचा म्हणजे अनुभव पाहिजेच ना, कोणत्या पण गोष्टीचा अनुभव पाहिजेच.
बर. तरी चित्तर आणि शिवाची जोडी पहिल्यांदाच पाहिली.
पहिल्यांदाच पळाली. आमचे मित्र आहेत, असाच आमचा फोन झाला की आपण ह्या मैदानाला एकसळचं यात्रेचं मैदान आहे, मैदान पण त्यांनी खूप सुंदर आणि छान केलं.
बर. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या अपेक्षा असतात आपल्या बैलाकडनं, कारण ते सर्व आपले फॅमिली मेंबर असल्यासारखंच असतोय.
हो हो हो.
तर काय अपेक्षा काय आहेत ह्याच्याकडनं शिवाचे?
आमची अपेक्षा वासरानं आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त केलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस कुठं एखाद्या मैदानात जातो त्यावेळेस जरी आमच्या वासरानं फक्त गट जरी काढला आणि ज्यावेळेस आमचं वासरू गट काढतो त्यावेळेस सेमीची फायनलची आम्हाला टेन्शन नसते.
बर.
म्हणजे अजिबात जिथं गट निघाला तिथं गाडी आपली फायनलला राहिली.
गट काढतो पण गट काढला की गाडी राहणार.
गट काढला की 100% फायनलला राहिलीच गाडी.
हो
तर दादा आत्ता सध्या आजचं मैदान झालं एकसळचं कोरेगावचं गावचं मैदान. आपण बघताय रोज मैदान होते, स्पर्धा भरपूर वाढली आत्ता सध्या या क्षेत्रामध्ये.
हो, रोज मैदान.
त्यामुळं पायऱ्याचे वगैरे कधी अडचणी वगैरे काय कसं काय झाले का कसं?
पायऱ्याच्या खूप अडचणी येतात, पायऱ्याच्या खूप म्हणजे खूप अडचणी येतात.
बर.
आपलं वासरू जरी पळलं, ज्यावेळेस ओपनचं मैदान आहे त्यावेळेस बैल बैलालाच बैल बैलवाल्यालाच देतो ना बैल, त्यामुळे पायऱ्याच्या अडचणी येतात.
हा. बर.
पण आपलं वासरू पळतं, एक नंबरमध्ये पळतं. त्यामुळे काय
तरी काय बैलगाडी मालक वगैरे काय समोरचे बैलगाडी मालक काय म्हणतात कसं काय?
काय त्यांचं माहितीचाच विषय असतो.
बर.
हा हो, व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ बघत नाही.
पैशाशिवाय काय बात होत नाही. हा.
पहिल्यांदा वायदी वायदी किती देणार, आम्हाला ह्याचा ह्याचा फोन आहे, एवढी एवढी वायदी आहे, तुम्ही किती देताय.
बर. हा.
असाच विषय हो, तिथून सुरुवात होती.
तिथूनच सुरुवात होती पहिल्यापासून. तरी पण तुम्ही कशा म्हणजे त्या वायदी दिली का तुम्ही ह्या आधी का कशा पद्धतीने म्हणजे?
आम्ही नाही दिली कोणालाच वायदी.
कुणालाच नाही दिली.
नाही, आतापर्यंत नाही दिली आपण, आहे ना मंगेश, कोणालाच वायदी
नाही नाही वाईट नाही.
का बरं पण का म्हणजे असं वाटत नाही का की बाबा हा
आपण कशासाठी वायदी द्यायची? आपलं वासरू जर कमी पडत असेल, वायदी कोण देतो? ज्याचा बैल पळत नाही. आणि वायदी कोणाला देतात? ज्याचा बैल पळतो त्याला वायदी देतात. आमचं वासरू एक नंबरमध्ये पळतं. आमचं 15 दिवस घरी राही नका, 16व्या दिवशी आम्ही पळवू, पण वायदी आम्हाला द्यायचीच नाही आणि देणार पण नाही.
म्हणजे फक्त नादापोटी तुम्ही हा खेळ खेळताय फक्त, असं काय नाही की ह्याच्यावर बाबा.
हा, नादापोटी, हो, नादापोटी, नादापोटी. आणि अजून एक बच्चा घेतलेला आहे, हे ज्यावेळेस दुसरा होईल त्यावेळेस तो आदतमध्ये पळेल, घरची गाडी आमची पळवणार.
बर, म्हणजे ते पुढचं पण प्लॅनिंग तुमचं ठरलेलं आहे.
पुढचं पण प्लॅनिंग केलेलं आहे. हो,
बर, सुट्टी मेकर वगैरे कोण असते कसं काय?
सुट्टी मेकर अक्षय धनुरे असतात. आता ते जरा
बर, काय सांगाल सुट्टी वगैरे
अक्षय धनोडे,
अक्षय धनवडे असते, प्रतीक शिंदे असतात.
फायनलला कशी झाली सुट्टी, कसं फायनलला कशी सुट्टी झाली काय?
सुट्टी
नाही नाही, सुट्टी चांगलीच झाली.
हा
खालनं तसे सगळ्या गाड्या टांगे काढूनच पळत होत्या, पण निकालात जशी वासराला गाडी घासायला लागली, वासराने एकट्याच गाडी ओढून लावल्या लावली.
बर
आणि बैल पण इतका शहाणा होता, पब्लिक न असं
आणि हे आता आम्ही थोडेसेच हातावर बोटावर मोजण्या इतकेच आहे. आमच्या अजिंक्यनगर, आमचा अजिंक्यनगर मित्रमंडळ आहे, त्या अजिंक्यनगर मित्रमंडळात सगळी मुलं असतात, सगळी पोरं असतात.
सगळे मित्र
बर बर, म्हणजे त्या वासरावर तेवढं प्रेम आहे सर्वांचं.
हा, वासराबरोबर सगळी असतात. हा, आम्ही तिकडे गेलो तर इथं दोघं तिघं तर करण म्हणून नाही, करण आहे काहीतरी,
बर
नाही गेला.
करण गेला, ते वासरापासून हालत पण नाही.
बर
हा केदार आहे, ती वासरापासून हालत पण नाही
बर बर,
म्हणजे इथंच नाही, इथंच नाही म्हणजे मैदानावर गेले की घरी असो काय असो,
दिवस दिवस. हा, कुठली एखादी छोटीशी वस्तू झाली ना तर 2 किलोमीटर जाऊन वासरासाठी घेऊन येतात. मैदानात इथं आलो बाहेर राहिलं म्हणजे एवढं त्यांच्यावर प्रेम आहे. बैल पळतो एकट्यानं पळत नाही, बैल पळतो एकट्यानं पळत नाही, त्याला सगळ्यांची साथ आणि जोड असावी लागते.
तेवढे अटॅचमेंट झाली म्हणावं लागेल तेवढे.
तर ह्या सगळ्या पोरांची साथ आणि जोड आहे, त्यामुळे वासरू आपलं पळतंय. आणि त्याला पण माहिती आहे या सगळ्यांचं किती प्रेम आहे, त्यामुळे तो पळतोय.
मालकाची जाण आहे त्याला 100%.
मालकाची जाण आहे, सगळ्या मित्र परिवाराची जाण आहे, आमच्या अजिंक्यनगरची जाण आहे.
आणि मालकापेक्षा जास्त पोरच करतात,
पोरच करतात.
बर,
हो हो
पोरच करतात, नाही पोरच करतात.
चालतंय दादा, पण मालकांचं सपोर्ट महत्वाचा असतोय तेवढा पण.
हो हो.
म्हणजे आपण पोरं काय करतातच, म्हणजे तेवढं प्रेम आहे.
नाही, ते पण मालकच आहेत, ते पण मालकच आहेत वासराचे.
हा <laughs> बर बर, चालतंय दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि असाच आपला शिवा आणि चित्तर ही जोडी गुलालात परत एकदा राहील.
हो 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 हो. परत तुम्हाला दिसेल पुढच्या मैदानात, परत दिसेल बोलून तुम्हाला.
चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, आजच्या ज्या मैदानाचा एक सहज 3 नंबरचा मानकरी ठरलाय वायू सोबत पळून हरणे. दादा, कुठला आहे बैल एक्झॅक्टली कसं काय?
एकसळचा बैल आहे, सचिन दादा शेलार यांचा बैल आहे.
बर, गावचंच मैदान होतं आज आणि गावच्या मैदानात कुठेतरी शान राखली म्हणावं लागेल बैलानं.
राखली.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? कसं आणायचे पायरा जुळून आला तुमचा?
एकदम आणायची म्हणजे काय, दुसरा पायरा होता.
बर
त्याच्यानंतर आम्ही आमच्याच गावातला म्हणजे लासुरण्याचा बैल कोंडा मित्राचाच, त्याचा आपण, कारण आपला बैल मोठा असल्यामुळं आपल्याला आदत कोण कुठला भेटत नव्हता.
बर बर,
त्याला फोन केला, तो म्हणला कोण मोकळा आहे घ्या म्हणला करा. आणायची म्हणजे आमचं हे पण नव्हतं, हां मनीदानी पण नव्हतं की आमचे की बाबा आम्ही दोघं एकत्र पळलो, पहिल्यांदा पळलो.
मनीदानी पण नव्हतं काय? बर बर. बैलाचं कशी घडण कशी झाली, म्हणजे लहानपणीपासून कुठला बैल कुठून घेतलाय कसं काय?
मी 1.5 वर्षापूर्वी बैल घेतला झऱ्यातून.
बर
पांडा जरे पांडा बैल घेतला, पांडा कारभारी त्यांच्याकडून बैल घेतला, पांडा कारभारीकडून बैल घेतला. त्याच्यानंतर पहिलंच मैदान कोरेगावात खेळलो.
बर.
पहिलं मैदान कोरेगावात खेळलो. पहिलंच मैदान म्हणजे घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक मैदानाचा गुलाल केला त्याच मैदानावर.
बर. म्हणजे लकी आहे हे मैदान 100%.
आणि बैल पळतो श्यामाष्टेकर लकी बरोबर, त्याच्यावर 3 फायनल आहेत.
बर बर.
आमची घरचीच गाडी आहे.
घरची गाडी
म्हणजे तो घरचाच बैल आहे का लकी? बर बर बर.
श्यामाष्टेकर कोडोली.
काय सांगाल दादा, बरीचशी मेंबर आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विजयाचं म्हटलं तर आज गावचं नाव राखलं बैलानं.
हा.
महत्वाचं म्हणजे आमच्या ध्यानी म्हणे नव्हतं, अनायसे पायरा जुळून येऊन गावचं नाव बैलानं ठेवलं, याचं आम्हाला समाधान.
बर. 100%.
बैलानं फायनल केला.
आणि मेन म्हणजे बाकीच्या मैदानाचं जाऊ दे, पण गावच्या मैदानात गुलालात राहणं महत्वाचं असते.
बाकीच्या मैदान फायनल करणं हे काहीच नाही. फायनल करतो नाही करतो काय आपण एक सोजत, पण गावच्या मैदान काहीतरी करून दाखवलं, गावच्या मैदान आपली इज्जत राखली, तेवढं झालं.
बर. बैल कसा आहे, दुसरा आहे का कसं आहे?
नाही, आपला बैल जाऊसा 1.5 महिन्यापूर्वी त्यानं दात लावलाय, त्यामुळे आपण चौशात पळवतो.
चौसा आहे, बर. बर बर.
आपल्याला काय असं काय दुधा पावनाव करायचा नाही, काही नाही. अजून त्याचं असं कोण म्हणत नाही की बाबा दुसरा आहे चौसा आहे नाही तर काय, पण आपण हाय तो आहे, जो आहे तो आहे.
बर. बैलाचं जात वगैरे कुठली आहे काय कसं काय आता? म्हणजे
आता तुम्ही सांगा, धनगरी जात आहे पण तरी तुम्ही सांगा, तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही आता बरेच बैलांचं
बैल दिसायला एक नंबर आहे आणि दणदणीत आहे, पायाला वगैरे स्ट्रक्चर वगैरे एकदम बॉडीचं बघताय आपण, पळण्यासारखं म्हणजे स्पीडला बैल चांगलाच आहे, जबरदस्त.
दिसायला हरणागत आहे.
हरणागत आहे एकदम.
नाव झारणे.
नावच हरणे.
नावच हरणे.
महत्वाचं ह्याचं म्हणजे जेवढा पल्ला जास्त तेवढं जास्त तो पळतो.
हा. बर.
तुमच्या बैलाला 1000-1200 पल्ला लागतो,
पुढचं रान त्याला किती बी असू द्या.
म्हणजे जास्त पल्ला लागतो बैलाला. बर, चालतंय दादा, असंच हरणे आपल्याला गुलाला ठेवली हीच सदिच्छा करतो. मित्रांनो, छोटा लक्षाचे मालक आपल्या समवेत आहेत आणि वायवचे सुट्टी मेकर आहेत. दादा काय सांगाल आज कशा आजच्या विजयाबद्दल काय सांगाल? अनायसे पायरा जोडला अड्ड्यामध्ये आणि आज 3 नंबरचा मानकरी ठरले. नंबर किती पण असू दे.
अपेक्षित एक नंबर होता.
हा.
काय करणार तो.
बर, काय झालं सुट्टीला?
सुट्टीला सुट्टी मेकर म्हणजे दोन गाड्या सोडलेल्या, त्यातला आमचा सुट्टी मेकर दुसऱ्या गाडीकडे गेला.
बर बर बर.
हा प्रॉब्लेम मोठा झाला. शेवट मालकाला बैल सोडायला लागला पांढरा शहरात. त्यांचा बैल त्यांना स्वतःला भेटणारच अशी साहजिकच आहे, त्याचा काही विषयच नाही. तिने फेर
बैलाबद्दल काय सांगाल, कसं आहे बैल?
बैलाचा विषयच नाही काय.
हा.
सुट्टीला बिट्टीला नादच नाही करत.
बर बर बर. सुट्टीचा तडाखा म्हणजे आतापर्यंत भरपूर बैल बघितलेत, ह्याच्याकडे बघून कुणाकडची आठवण येते वगैरे असं कसं काय?
झाला. लय छान आहे बैल. हे नमस्ते.
चालतंय. आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय आपशिंकरांचा गुरु बघा.
दादा नमस्कार. काय काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, आनंद झाला, एक नंबर केला आज तीन फेऱ्या पळून.
बर बर बर. आज पायरा पण दणदणीत होता एकदम, म्हणजे पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी चतुर.
हो, पायरा हो.
काय सांगाल, कसं जुळून आलेलं पायरा वगैरे काय?
काय ते आपलं अमोल पवार ते नियोजन करतात आणि बैल बी त्यांच्या पैसे आहे घरी सांभाळायला.
बर.
मग ते दोघांचं नियोजन झालं, मग आज गाडी पळाली.
गुरुचं वय किती आहे? म्हणजे असं काय लय मोठं वाटत नाही असं, म्हणजे किती महिन्याचं आहे कसं?
17 महिन्याचा आहे. हो.
17 महिन्याचं आहे. किती मैदान खेळवलेत कशी काय त्याला?
17 महिन्याचा वासरू आहे.
बर.
कमीत कमी 14-15 मैदान झाली. हां,
14-15 मैदान झाले. असे लय मैदान झाले कमी वयामध्ये जरा कमी.
15 मैदानातलं 13 मैदान फायनल राहील.
बर. फायनलला राहिलं, म्हणजे गुलालाची सवयच लागली त्याला.
हो.
आज चतुर सोबत कशी पाहिली जोडी, गट सेमी फायनल?
गाडी आज चांगली पळाली गटाला, सेमीला, फायनल.
बर बर बर. यापूर्वी पाहिलेली का जोडी का पहिल्यांदाच?
नाही नाही, पहिल्यांदाच आज पळाली.
पहिल्यांदाच पाहिली. बर, चालतंय.
हा.
आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय बघा चतुर, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी पण आहे तो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल आणि एक नंबरचा मानकरी ठरलाय, अड्डा कुठलाही असू दे फायनल महत्वाची असते, काय सांगाल त्याबद्दल?
आता बैलाचं सलग तिसरं मैदान आहे कोरेगावचं, एक नंबर.
बर
हा, ह्याच्या आधी पण एक नंबर त्यानं केला होता.
बर.
हा,
ह्याच्या आधी कधी केलेलं कसं काय?
आता त्या आदतमध्ये आणि ह्याच्यात एक नंबर त्यानं केला होता मागच्या मैदानाला कोरेगावमध्ये.
बर. हे जे कुठली कुठली फायनल झालेत, म्हणजे पुसेगावचा हिंद केसरी आहेच, रोमन सोबत होतं, म्हणजे कडनं जोडी,
पुस्तकाचं हिंदी कसं आहे, रोमन पळाला होता ते. हा, रोमन पळाला. हा, कडेनं कडेनं राहिला होता.
छोटा लक्ष मोठ्या लक्षानंतर पहिली जोडी जी कडनं फायनलला राहिलेली 100%.
पहिले फायनल राहिली होती.
चतुर कुठला एक्झॅक्टली काय सांगाल, बैलाबद्दल काय सांगाल, म्हणजे कुठून घेतलं?
ते रायगावचा.
रायगावचं आहे.
हा, सतीश सावरे यांचा सत्तूर.
बर. कुठून घेतलेलं त्याला कसं काय?
घरच्या गायचा आहे. हा, घरच्या गायचा.
घरच्या गाईचं आहे. बर बर. कसं घडवलं त्याला काय?
काय नाही, आपल्या घरच्या फेरे बिरे टाकायचो त्याला, व्यायाम बियाम करायचो व्यवस्थित.
बर बर
आणि आपलं आम्ही 15 दिवसात त्याला बाहेर काढतो.
बर. आज 17 महिन्याचं खोंड आहे ते सोबतचं गुरु, पहिल्यांदा जोडी पाहिली, कसं काय नियोजन वगैरे काय झालं काय ते?
हो, पहिल्यांदा पहिल्यांदा ते त्यांनीच केलं, सतीश सावरे त्यांनीच केलं होतं.
बर बर बर.
गाडी चांगली पळाली, तिन्ही फेरे गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली. बर बर. गट सेमी फायनल तीच स्पीड लागले 100%.
हो हो, तीच स्पीड. हा, आणि आमचे ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर होते.
बर बर.
हां,
प्रशांत ड्रायव्हर म्हटलं की सलगरी सलगरी ड्रायव्हर आणि गुलालाचा बादशाह
हिंदी कसं ड्रायव्हर बादशाह. हां,
चतुर. असं म्हणजे असं त्याच्याकडे बघितलं की असं वाटत नाही की एवढं स्पीड लावल तो, पण स्पीड पळताना जबरदस्त लागतं.
हो.
काय सांगाल त्या?
बैलाचं पहिल्यापासूनच आहे. बैल आतापर्यंत कधी मैदान आलाय ना, आम्हाला कधी त्यांना नाराज केलं नाही.
प्रत्येक गुलाल आहेच 100%.
प्रत्येक मैदानात गोल आहेच बैलाचा.
चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
आता नियोजन कसं काय पुढचं?
आता नियोजन आता काय 12 तारखेला आहे इथं मैदान, तेव्हा बैल पळेल 12 तारखेला.
बरं बरं, चालतंय. नमस्कार मित्रांनो, आजच्या मैदानाचा 9 नंबरचा मानकरी ठरलाय पाहिजे. दादा, गाव कोणतं तुमचं? माळवाडी. कसं काय आज कोणासोबत पाहायला काय?
आज इथलंच कोरेगाव मधला राजा मुंबई होता, त्यावर पळाला.
बर बर. काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आजच्या मैदानाचा गुलाल घेतलाय.
आज आम्ही पहिल्यांदा गटाला मार खाल्ला होता.
बर बर
आमचा जो पायरा होता ना, गाडी करून सुटली नाही, मग मार खाल्ला.
परत आम्ही इथला पायरा करून गटाला कडून आलो, सेमीला बी कडून फायनलला बी कडून पाहिलो.
म्हणजे पायरा दुसरा होता का? बर बर बर. दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आज अचानक पायरा जुळून आला तुमचं, आज कोणासोबत पळला कसं काय?
आता राजावर पावले, कोरेगाव बांधावर
कुठला राजा? कोरेगावचाच राजा होता. आणि कशा पद्धतीने जोडी पाहिली तिन्ही फेरे काय सांगाल?
चांगले पाहिले.
कडनच पडली. अरे वा, का आज काय नशीब तशा पद्धतीने नव्हतं म्हणायचं चिठ्ठीच्या बाबतीत पण. बर बर. ह्याची कुठं कुठं फायनल झाले दादा कसं काय?
आता इथं आमच्या भागात झाली होती, तर इथं झालं कोरेगाव
बर.
खिंडीगाव.
खेलणीगाव.
खिंडीगाव का? बैल घरात म्हणजे विकत घेतलेला आहे का घरच्या गायचं आहे कसं?
विकत विकत
विकत घेतलेलं. कुठून घेतलेलं त्याला?
ते गाडीतून घेतलेलं वस्त्र,
गाडीतून घेतलेलं. बर बर. आणि कशा पद्धतीने म्हणजे किती महिन्याचं असताना घेतलं त्याला आणि आदत असताना घेतलं त्याला?
आदत असताना
फेरे वगैरे टाकणं कुठल्या बैलासोबत टाकली काय?
वजीर बर
आपला घरचा एक बैल आहे.
बरं बर बर बर.
केसरी होता वजीर
त्यासोबत टाकली का?
नंतर करंट एक आपला बैल आहे, त्याच्यावर पण असतो तो.
बर.
लाडे गावात पण नंबर गेलेले.
9 नंबर असू दे, 8 नंबर असू दे, पण गुलाल महत्वाचा असतो.
गुलाला महत्व आहे आम्हाला.
कारण
फक्त गुलाला पाहिजे.
सर्वसामान्य बैलगाडी मालकाला एकच फक्त गुलाल महत्वाचा असते.
गुलाल
पैसे किती, पैशाचं काय नसते त्यात.
त्यासाठी कोण खेळत नाही, गुलालाचं महत्व.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदान. मित्रांनो, आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी ठरलाय निशान आणि कोरेगावचा शंभू. तर दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल आणि कसं काय पायरा वगैरे जोडून कसं?
आजचं मैदान एक नंबर होतं आणि आमची गाडी पळायला कारण एक माणूस अमोल पोलान डिस्कळ सुट्टी मेकर.
बर बर.
हा,
कसं काय नियोजन आज ही जोडी पळवावी असं काय वाटतं?
आमच्या दोन्ही बी बैलांचं नियोजन ह्योच करतो.
नाही, काय विषय झालता, एक दोन महिने झाला हा बैल मी सोडतोय आणि हा बैल पहिल्यापासून मी सोडत होतो. तर मला एक गाडीचा एक अंदाज आला, काय नाही बाबा, ही गाडी चांगल्या लागली तर 100% गाडी गटशी मी काढू शकते.
बर.
पण गाडीचा एक अंदाज आला थोडी.
आणि निशान पण भरपूर मैदान गाजवतोय आता सध्या.
हा हा सध्या
काय सांगाल म्हणजे कुठून घेतलेलं निशानला वगैरे कसं काय?
निशान घेतलेला पिंगळीतून.
बर
हा गोट्या गोट्या म्हणून त्याचं नाव, त्याच्यापासून निशान घेतला होता.
बर.
घेतल्यावर त्याच्या आतापर्यंत एक 27-28 फायनल झाले, ते 1 नंबर 2 नंबर, आजच 5 नंबर झाला.
असे महत्वाची मैदान कुठली झालीत निशानची कसं काय?
आता येरळवाडीचं 1 नंबर केलं होतं.
बर
आता परवा दिवशी रुईत झालं तिथं 2 नंबर केलं.
बर बर.
गोसावीच्या वाड्यात 1 नंबर केलं.
आज गट सेमी आणि फायनल कशा पद्धतीने पाहिली जोडी, म्हणजे कितव्या फाटीवर होती वगैरे?
आता बघा गटाला 4 नंबर तासाना पळाली, सेमीला पण 4 नंबर तासाना पळाली आणि फायनलला 5 नंबर तासाना पळाली.
बर. म्हणजे आज बऱ्यापैकी नशीब होतं चिट्ट्यांच्या बाबतीत.
नाही, हे नावाचं नशीबच आहे. हे नाव
हा.
नशीबच आहे.
कधी कडनं लागत नाही,
बर.
बाबू शेठ निकम हे नाव असले की गाडी मधूनच येणार.
डबल चिठ्ठी कधीच नाही.
असं का बरं, म्हणजे काय?
पहिल्यापासून हे विशेष नावाचं.
काय असेल नावातच लक आहे,
बर बर बर
आणि आम्ही ज्याला कुणाला बैल देतो त्याला सांगताना एकच सांगतो, बाबा आमच्या नाव पळत, कारण की आमच्या नावाचा आम्हाला अंदाज आहे.
त्या नावावर गाडी आतापर्यंत.
बर बर
आतापर्यंत फिरणं आता 8वं मैदान आहे लगातार, एवढ्या 15 दिवसात 8 मैदान कोण राहिला आणि आजच 4 नंबर झाला, नाही तर 1 2 1 2 नंबर
आज ती बी खड्यामुळे 4 नंबर झाला.
बर
आता नक्या केलेल्या 8 दिवसच झाले,
नाही नक्की केलेत ना, 8 दिवस झाले नक्की.
बर बर.
पायाला मार लागल्यामुळे 4 नंबर झाला. परत तसा 4 नंबरच आहे यांचा आज.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला आणि असंच निशाण आपला गुलालात राहील.
चालतं एवढं तेवढं.